Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा व्याजाने घेतलेल्या पैशाच्या नैराश्यातून एकाची आत्महत्या, बागलाणच्या दऱ्हाणे येथील घटना. उसणवारी व व्याजाने घेतलेल्या पैशांची वेळेवर परतफेड न करू शकल्यामुळे बागलाण तालुक्यातील दऱ्हाणे गावातील सलून व्यावसायिकाने सटाणा शहरातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या आविष्कार लॉजमधील खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. दऱ्हाणे गावातील पंचवीस वर्षीय तरुण जनार्दन विजय बहाले याने आर्थिक उलाढाल करताना हात उसनवार व व्याजाने पैसे घेतले होते. वेळेवर पैसे परत न करता आल्याने तो सहा महिन्यांपासून गाव सोडून इतरत्र राहायला निघून गेला होता. पैसे मागणाऱ्यांचा तगादा सतत सुरू होता. रक्कम वेळेवर दिली जाणार नसल्याचा अंदाज आल्याने वैफल्यग्रस्तातून सटाणा शहरातील आविष्कार लॉजवर खोली घेऊन मुक्कामी राहण्याचे कारण देत जनार्दन याने पंख्याला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. लॉजवरील कर्मचाऱ्यांच्या सदरबाब लक्षात येताच त्यांनी सटाणा पोलिसांना कळविले. जनार्दन यांच्या भावाने पोलिसात दिलेल्या माहितीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस टिळेकर उमेश भदाणे करीत आहेत. दरम्यान शोकाकुल वातावरणात मयत युवकावर अंतिम संस्कार करण्यात आला. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.